नमस्कार मंडळी, मी Dev Gonbare तुमच्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. अं, मी चाललो आहे आता येवा कोकण आपलाच असा हे नाटक पाहायला dadar ला shivaji mandirला. तर कनेक्टेड राहा आणि आमचा हा आजचा व्लॉग नक्की बघा.
आता मी चालत चालत चाललोय बस स्टॉपवर. चल, तिकीट तर मिळालं. चलो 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 चलो. तर मंडळी, मी आता आलोय dadar ला. हे बघा, हा dadar आहे. dadar स्टेशनला उतरलोय आता मी, इथने खाली आलोय. नाही, भाजी मार्केट इकडे प्लाझा. कोणाला लँडमार्क द्यायचं घेतले दोन बुक्स आणि मी आता चाललोय. आता मी आलोय कोतवाल गार्डनच्या इथे आणि तुम्हाला दाखवतो कोतवाल गार्डन. dadar ला आलात आणि प्लाझाला तुम्ही तृप्तीतली मिसळ नाही खाल्ली तर तुमचं म्हणजे एकदा खाऊनच बघा, मन तृप्त होतं. तृप्तीची मिसळ प्लाझा सिनेमाच्या बाजूलाच आहे. तर मी आता आलोय श्री shivaji mandir नाट्यगृह dadar. आमचे निलेश भाऊ आहे तिथे, दिसतायत का? ह्या आहे निलेश भाऊ आणि हा निलेश भाऊंना हे ओळखतात बहुतेक.
बस स्टँडला आलेली आहे, तयारी चालू आहे, आमची हिरो तयार झालेला आहे.
सगळे आलेले आहेत. ही चिंचवाडची मंडळी ज्यांचं नाटक आहे. हा, फोटो घेऊया. बाबू इकडे बघ. एंट्री करतोय मी. तर मिळालं कोपऱ्यात. तर आपल्या बरोबर आहेत कोकणची लोकधारा चॅनलचे मालक
हल
जयेश दा- जयेश दादा आहेत.
सन्माननीय मान्यवर मंडळी.
ओंकार ओम साई थिएटर्स मुंबई सविनय सादर करत आहे दोन अंकी नाटक येवा कोकण आपलाच असा.
उद्या रान काढता तुका करमेलकराचा हात धरून पळाली ती. हा. तर बघतो काय म्हणा, डुकराची साल साल माझ्या समोर काय सांगितलं? डुकर माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी. चला चला काप. मेरे को मारा है, रांगे आने को मारने के लिए आ रहा है. काय झाला काय नाना, त्या आंब्याचा मुर्दा पडला तेव्हा त्याला रांगे म्हणून.
नाही गे.
ए, ए, काय झाला नाना? जरा बंदूक द्या हो. पहिल्या म्हाताऱ्याच ठार मारतो.
नाही गे.
हमें जमीन नहीं चाहिए. भाभी जी, आप बोलो.
मी तुका सांगलंय ना, माका माझी जमीन इकूची नाही म्हणान. माझ्या वाडवडिलांनी जपलेली सांभाळलेली जमीन, ज्या जमिनीने आमका लहानाचा मोठा केला, त्या औषध इकूचा अजिबात नाही.
ह्या बरोबर.
अरे भाभी जी, काहे गुस्सा कर रहे हो? अरे यहाँ पे फैक्ट्री होगा तो ना आपके बच्चों को नौकरी देंगे.
कसली वॉचमॅनची?
जाऊ बरोबर.
म्हणजे आमच्या जमिनीवर आम्ही नोकर आणि मालक कोण भैये?
जाऊ बरोबर.
अरे क्या था वो बराबर, था वो बराबर? अरे आप क्या बोल रहे हैं, हमको समझ में नहीं आ रहा है. अरे यहाँ पे फैक्ट्री होगा तो ये गांव का विकास होगा.
आमच्या गावात भकास करून कसलो विकास कर सांगणार? आमची संस्कृती हा, आमची संस्कृती हा. कळलं काय?
आमचे निलेश भाऊ आता आम्हाला चाय देत आहेत. मस्त झालाय निला तुझा प्रयोग.
Thank you.
इकडे सगळी मंडळी भेटलेली आहे इकडे. ए अभि, तुझं तुझं पण नाटक आहे ना रे?
आठ तारखेला.
हा, हो.
युट्यूब चॅनल आहे की?
यांच्याकडून
सांगा, सांग सांग काय तुझं नाटक आहे ना?
दत्ताराम पानगळे यांच्याकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक आलंय.
हा,
आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
ओके, चालेल, नक्की या मंडळी.
गावात जाकादेवीचं मंदिर आहे सुंदर, मंदिर आहे सुंदर, मंदिर आहे सुंदर. नवसाला पावते हाकेला धावते, नवसाला धावते हाकेला धावते, दर्शन तू आमचे जण. आई माझ्या तुझ जाका देवी तुझ आई माझ्या तुझ जाका देवी तुझ
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान रे तुझ्यासाठी आले वना.
जास्त कुत्रे. अरे पाया नाही पडलास ना तर नारळ तरी दे. देतय देतय. नमस्कार.
ह्यो शांगो ना या, ह्यो माझो समीरा. अरे पण पत्र पाठवल्याशिवाय कधी येणंच नाही रे.
नमस्कार करतात.
तो गेलो आणि ह्यो येलो.
दादू नमस्कार करतोय. एका दोघांनी इकडे मेल्यानो. मी वरती आहे. ओके, चला सुरू करूया बाबा, सुरू कर. हा करतो. ए साध्या साध्या हाक मारी तो साध्या घरामध्ये, काय करी तो साध्या घरामध्ये, काय करी तो साध्या साध्या हाक मारी तो साध्या घरामध्ये, काय करी तो साध्या घरामध्ये. तू याव बरोबर का तू त्याव बरोबर, अशी जागो बरोबर का तू काय बरोबर, तू तू आणि या गावातच आता आता खांद्यावर झेंडा घेतो आणि पंढरीची वाट धरतो. पण जाता जाता एक गाणं म्हणू का हो? बोल. अगो शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, तुला नाही आणलं म्हणून रुसू नको मैना, स्वतः नाही आणलं म्हणून रुसू नको मैना.
बरोबर आहे नाना, आईच्या इच्छेखातर मी मुंबईत गेलोय, पण आता आता मी माझ्या इच्छेनं गावात इलय. नाना, मी नोकरी सोडलंय. हो, जो साहेब माका आठ दिवसाची रजा देऊ काकू करीत होताय ना, त्या साहेबांना माका कॅबिन मध्ये बोलावून घेतल्या आणि सांगितलं, समीरा राजीनामा देतेस ना दे आणि गावात जा. अरे गावात आता कोकण रेल्वे इलेली हा, थंय जाऊन काहीतरी कर. हय एका महिन्यात जेवढं कमवतस ना ते थंय जाऊन एका दिवसात कमवतलस. नाना, या सांगताना साहेबाच्या डोळ्यात माका पाणी दिसला.
उचलणार टेन्शन घ्यायचं नाही, कळलं? मी तुझ्या पाठी
हो, गजाली कसले करतात? औषधे घोवाचे करतात काय? समीर काय गेलो?
गेला गेला तो.
हो, सकाळपासून उपाशी हा.
होय काय? आता हाकवलीस त्या का, मग काय करणार? गेलो तो. बघलास हा, तुका माहिती आहे
कुणाचा? आपला सरकारचा एक लवाद नेमल आणि काश्मीर प्रश्नासारखा प्रश्न लटकवत ठेवेल वर्षानुवर्ष. आपल्या येणाऱ्या पिढीत बघू. मग सांगा ना, कोकण कुणाचा?
अरे अण्णा, यांच्या काय नादात लागतोस? चल, तुका मुंबईत जायचं आहे ना, चला रे.
बाकी राहिले.
नाना.